नमस्कार, व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खर तर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि आज म्हणजे शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधील निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आणि खर तर संपूर्ण राज्यामध्ये अटीतटीची निवडणूक पार पडली आणि आता आपल्या आपण आहोत सासवड या ठिकाणी, सासवडच्या प्रशासकीय भवन या ठिकाणी आणि पुरंदर हवेलीमध्येही तेवढ्याच अटीतटीची निवडणूक पार पडली आणि पुन्हा एकदा या ठिकाणी अटीतटीच्या निवडणूक पार पडल्यानंतर पुरंदर हवेलीच्या जनतेने दोन हजार एकोणीस रोजी पराभूत झालेले माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे यांना पुन्हा एकदा संधी दिली आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजय बापू शिवतारे यांना प्रचंड बहुमताने निवडून दिले आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जाण्यासाठी संधी दिली. आणि आपण पाहत आहात की यामध्ये विजय शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत, फटाके वाजवत, आतषबाजी करत या ठिकाणी विजय शिवतारे यांना आपल्या खांद्यावर उचलून घेतलेला आहे आणि हा मोठा आनंदाचा क्षण हा शिवसेनेच्या कार्य.